कितीही राग आला तरी चालेल, परंतु या लोकांसोबत हे तीन काम चुकूनही करू नका, अन्यथा तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, बंधूंनो, भगिनींनो आणि ज्ञानाचा भांडार असलेल्या आदरणीय अशा माझ्या वडीलधाऱ्या मंडळींनो, तुमचे करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, असे तीन काम कोणते आहेत जे चुकूनही कोणासोबतही करू नये, मग त्या व्यक्तीला कितीही राग आला तरी सुद्धा चालेल, हे आपण एका कथेमार्फत जाणून घेणार आहोत. ही कथा खूपच ज्ञानवर्धक आहे आणि या कथेचा अनुसरण तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सुद्धा करू शकता. या कथेचा एक एक शब्द तुम्ही ध्यानपूर्वक नक्की ऐका. असं म्हणतात की भावाचं धन हिसकावणारा, भावासोबत बेईमानी करणारा, भावासोबत दुश्मनासारखा वागणाऱ्या अशा भावाची कशाप्रकारे दुर्गती होत असते हे मी तुम्हाला या कथेमार्फत सांगणार आहे. मित्रांनो, आपण कधीही आपल्या भावाचा हिस्सा घेऊ नये, नाहीतर परमात्मा आपल्याला कधीच क्षमा करत नाही. भावाचा हिस्सा खाणाऱ्या बाळीला सुद्धा पृथ्वीवर अधिक काळ जिवंत राहणं शक्य झालं नाही. भावाला धक्के मारून बाहेर काढणाऱ्या रावणाचं सुद्धा पतन झालं. काकभाऊ पांडव यांचा हिस्सा खाणाऱ्या दुर्योधनाचा सुद्धा सर्वनाश झाला. भावाला रडवून दुसरा भाऊ कधीच सुखी राहू शकला नाही. जो त्याच्या भावाचा हिस्सा हिसकावतो किंवा भावासोबत बेईमानी करतो, अर्थातच भावाचे धन हिसकावून घेतो, असा व्यक्ती कधीच सुखी राहत नाही. भावासोबत बेईमानी करणाऱ्याला एक ना एक दिवस त्याच्या या कर्माचे फळ भोगावेच लागत असतात, मग ते या जन्मात किंवा पुढच्या जन्मात, परंतु त्याला ते फळ भोगावे लागतच असतात. मित्रांनो, ही सत्य परिस्थिती आहे की आपल्याला आपल्या प्रत्येक कर्मांचे हिशोब चुकवावे लागतातच. या जन्मात नाही फेडावे लागले तर पुढच्या जन्मात ते फेडावे लागतीलच. कोणत्या ना कोणत्या रूपाने भावाचं हे ऐवज आपला फेडावेच लागते. मित्रांनो, एका गावामध्ये एक शेतकरी राहत होता. त्याला दोन मुलं होती. शेतकऱ्याचा मोठा मुलगा थोडा चलाख प्रवृत्तीचा होता आणि छोटा मुलगा साधा आणि सज्जन स्वभावाचा होता. शेतकऱ्याने त्याच्या दोन्ही मुलांचे लग्न केले होते. शेतकऱ्याचा छोटा मुलगा आणि त्याची बायको मोठ्या भावाचा खूप जास्त आदर सन्मान करायचे. काही वर्षानंतर शेतकरी आणि त्याच्या बायकोचा देहांत होतो. शेतकऱ्याने त्याच्या घराची सर्व जबाबदारी त्याच्या मोठ्या मुलाकडे दिली होती आणि म्हणाला, बाळा, तू घरामध्ये सर्वात मोठा आहेस आणि या घराची सर्व जबाबदारी एका वडिलांप्रमाणे तुला उचलायची आहे. तू तुझ्या छोट्या भावाची चांगल्या प्रकारे काळजी घे. मित्रांनो, इतकं म्हटल्यानंतर शेतकरी हे जग सोडून निघून गेला. आता घराची सर्व जबाबदारी शेतकऱ्याच्या मोठ्या मुलावर आली होती. असं म्हणतात की मोठा भाऊ वडिलांसमान असतो. मोठ्या भावाची जी बायको होती ती खूपच दयाळू आणि चांगल्या स्वभावाची स्त्री होती.
ती भगवान शिवाची खूप मोठी भक्त होती. देवावर आस्था ठेवणारी होती, धर्माच्या मार्गावर चालणारी होती. ती कधीच कोणाबद्दल वाईट विचार करत नसे. खूपच धार्मिक प्रवृत्तीची ती महिला होती आणि तिचा नवरा खूपच चलाख प्रवृत्तीचा आणि नीच माणूस होता. परंतु छोटा भाऊ खूपच साध्या स्वभावाचा होता आणि ठीक त्याप्रमाणेच त्याची बायको सुद्धा होती. जेव्हा दोन्ही भावांचे आई वडील हे जग सोडून निघून गेले तेव्हा सर्व जबाबदारी मोठ्या भावावर आली आणि तो या गोष्टीचा चुकीचा फायदा उचलू लागला. छोट्या भावाच्या हिस्स्याची जमीन सुद्धा त्याने स्वतःजवळच ठेवून घेतली. त्याने छोट्या भावाला काहीच दिले नाही. छोट्या भावाने सुद्धा या गोष्टीकडे कधी लक्ष दिले नाही, कारण तो गरजेपेक्षा जास्त साध्या स्वभावाचा होता. तो विचार करायचा, माझा दादा जे काही करेल ते सर्व काही योग्यच करेल आणि मोठा भाऊ तर वडिलांसमान असतो. तिकडे मोठ्या भावाने छोट्या भावाला जमिनीमध्ये हिस्सा दिला नाही. त्याचबरोबर त्याला खर्चाला पैसे सुद्धा देत नसे. छोटा भाऊ बिचारा दिवसभर बैलासारखा शेतावर काम करत असे. कधी कधी इकडे तिकडे जाऊन लोकांकडे मजुरी करत असे. जेव्हा खूप मेहनत करूनही छोट्या भावाचा खर्च भागत नव्हता तेव्हा छोट्या भावाची पत्नी तिच्या नवऱ्याला म्हणाली, आहो तुम्ही असं करा, आता आपले आई वडील तर जिवंत राहिले नाहीत, मग आपण त्यांच्या संपत्तीचे हिस्से करूयात, जेणेकरून आपला खर्च चालू शकेल. आता आपल्याला परिवाराचा खर्च चालवण्यात खूपच अडचण येत आहे. जर आपल्याकडे आपली स्वतःची जमीन आहे मग लोकांकडे मजुरी करण्यासाठी का जायचं? पत्नीने सांगितल्यानंतर छोटा भाऊ मोठ्या भावाजवळ जातो आणि मोठ्या भावाला म्हणतो, दादा आता आपले आई वडील तर आपल्याला सोडून गेले आहेत आणि माझ्या सुद्धा कुटुंबाचा खर्च चांगल्या प्रकारे चालत नाही, मग आपण आपल्या घराचे आणि जमिनीचे हिस्से करूयात. जर मला माझ्या हिस्स्याची जमीन मिळाली तर माझ्या सुद्धा परिवाराचा खर्च चांगल्या प्रकारे चालू शकेल. आपल्या वडिलांची खूप जमीन आहे आणि तरीसुद्धा मी इतरांकडे मजुरी करण्यासाठी जात असतो आणि हे योग्य नाही. मित्रांनो, छोटा भाऊ जेव्हा मोठ्या भावाला असं म्हणाला तेव्हा मोठ्या भावाला खूप जास्त राग आला आणि तो म्हणू लागला, हिस्सा? कोणता हिस्सा? कोणत्या गोष्टीचा हिस्सा मागत आहेस तू? अरे तुझा आहेच काय जे तुला मी देऊ? वडिलांनी मरण्यापूर्वी सर्व काही मला दिले आहे. ते म्हणाले होते की बाळा, तू घरात सर्वात मोठा आहेस आणि आजपासून या घराची सर्व जबाबदारी तुझी आहे. या घराची काळजी तुला घ्यायची आहे. ही जमीन तुला पिकवायची आहे. तू तुझ्या छोट्या भावाचं वडिलांसारखे पालन कर. जे आपले बाबा सांगून गेले होते त्याचेच मी पालन करत आहे. बाबा म्हणाले होते की तू मोठा आहेस आणि घराची सर्व जबाबदारी तुझी आहे.
घराची सर्व काळजी तुलाच घ्यायची आहे आणि हे जे काही आहे, घर, जमीन, हे सर्व माझेच आहे. मलाच आपले बाबा हे सर्व देऊन गेले होते. तुझं यामध्ये काय आहे ज्याचा हिस्सा तू मागत आहेस? कोणत्या गोष्टीचे हिस्से मी करू? तुला राहण्यासाठी घर दिले, हे काय कमी आहे का? तुझा आता काहीच हिस्सा शिल्लक राहिला नाही. तू इथून ताबडतोब निघून जा. वडिलांनी सर्व काही मला दिले आहे, तुला काहीच दिले नाही. इतकंच नाही तर वडिलांनी तुझी जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे. वडिलांनी सांगितलं आहे की तू तुझ्या छोट्या भावाला तुझ्याप्रमाणे वागव. तुझ्या घराचा खर्च चालत नाही, मग यामध्ये मी काय करू? तुझं तू बघून घे. वडिलांच्या संपत्तीतून आता तुला काहीच मिळणार नाही. तू तुझ्या परिवाराचा खर्च कशाही प्रकारे भागव, मजुरी कर, नाहीतर मग भीक माग. हे तुझे कर्म आहेत, मी यामध्ये काहीच करू शकत नाही. मित्रांनो, छोट्या भावाने जेव्हा मोठ्या भावाचं हे बोलणं ऐकलं तेव्हा त्याला खूप जास्त वाईट वाटलं. परंतु तो त्याच्या मोठ्या भावाला काहीच म्हणाला नाही, कारण तो त्याच्या मोठ्या भावाला वडिलांसमान मानत होता आणि तो मोठ्या भावावर खूप प्रेम करायचा. छोटा भाऊ मोठ्या भावाचं हे बोलणं ऐकून उदास मनाने त्याच्या घरी निघून जातो आणि सर्व बोलणं जाऊन त्याने त्याच्या बायकोला सांगितलं. बायकोसुद्धा त्याची खूपच साध्या स्वभावाची होती. जेव्हा तिने तिच्या मोठ्या धीराचं हे बोलणं ऐकलं तेव्हा ती सुद्धा काहीच म्हणाली नाही. तिने तिच्या नवऱ्याला समजावलं. ती म्हणू लागली, ठीक आहे, जर तुमचे मोठे भाऊ तुम्हाला काही देऊ इच्छित नाहीत मग तुम्ही कुठेतरी जाऊन मजुरी करा. घराचा खर्च तर आपल्याला चालवावाच लागणार आहे. मित्रांनो, त्यानंतर छोटा भाऊ गावातील मोठ्या जमीनदारांकडे शेतीचे काम करू लागला, मजुरी करू लागला आणि मजुरी करून जे काही पैसे मिळायचे त्यातूनच तो त्याच्या परिवाराचं पालनपोषण करू लागला. मित्रांनो, मोठ्या भावाची जी बायको होती ती खूपच धार्मिक प्रवृत्तीची आणि दयाळू स्त्री होती. ती भगवान भोलेनाथांची भक्त होती. तिने पाहिलं की तिच्या नवऱ्याने धीरासाठी काहीच दिलं नाही, वडिलांची जमीन सुद्धा दिली नाही. बिचारा माझा धीर गावातील लोकांच्या शेतामध्ये मजुरी करत आहे. हे पाहून तिला खूप वाईट वाटलं. असं म्हणतात की ज्या स्त्रिया धार्मिक प्रवृत्तीच्या असतात, ज्या स्त्रिया देवावर विश्वास ठेवणाऱ्या असतात, अशा स्त्रियांमध्ये दया आणि ममता मोठ्या प्रमाणात असते. ती नवऱ्याच्या या वागणुकीमुळे अजिबात खुश नव्हती. छोटा भाऊ त्याच्या वहिनीला आईप्रमाणे मानत होता आणि त्याची वहिनी सुद्धा त्याला स्वतःच्या पुत्रा समानच समजत होती. परंतु मोठा भाऊ माहीत नाही कोणत्या विचारांचा होता.
त्याच्या मनात छोट्या भावाप्रती थोडीसुद्धा दया भावना नव्हती. मोठ्या भावाच्या बायकोने तिच्या नवऱ्याला समजावलं, बघा, तुम्ही छोट्या भावाचा हिस्सा घेऊन चांगलं केलं नाही. वडिलांच्या संपत्तीवर सर्व भावांचा समान अधिकार असतो. आपल्याजवळ जी जमीन आहे त्या जमिनीवर तुमच्या छोट्या भावाचा सुद्धा अधिकार आहे. तुम्ही तुमच्या भावाच्या हिस्स्याची जमीन घेतली आहे. तुम्ही त्याला जमिनीमध्ये हिस्सा दिला नाही आणि घरात सुद्धा नाही. तुम्ही सर्व काही स्वतःला घेऊ इच्छित आहात. आहो, तुम्ही कसले भाऊ आहात? असं म्हणतात, भाऊ हे वडिलांचे हात असतात. एका हाताला जर काही त्रास झाला तर त्याची वेदना दुसऱ्याला लागत असते. जेव्हा एक भाऊ दुःखामध्ये असतो तेव्हा दुसरा भाऊ त्याचं दुःख दूर करण्यासाठी त्याचं सर्व काही पणाला लावत असतो. आणि तुम्ही आहात जे तुमच्या भावाच्या हिस्स्याचा स्वतःला ठेवू इच्छित आहात. त्यांना तुम्ही काहीच दिले नाही. तुम्हाला माहीत नाही, परंतु भावाचा हिस्सा बेईमानीने खाल्ल्यामुळे तो एक ना एक दिवस फेडावा लागतोच. तुम्ही तुमच्या भावासोबत जी बेईमानी करता त्याचा बदला, त्याची परतफेड तुम्हाला करावी लागणारच आहे. असं म्हणतात, जो भावाचा धन हडपतो, त्याच्यासोबत बेईमानी करतो, तो जीवनात कधीच सुखी राहत नाही. तुम्ही तुमच्या भावासोबत आणि त्यांच्या मुलांसोबत अन्याय करत आहात आणि म्हणूनच तुम्ही तुमच्या भावाचा हिस्सा त्यांना परत करा. मित्रांनो, मोठ्या भावाने जेव्हा त्याच्या बायकोच हे असं बोलणं ऐकलं तेव्हा त्याला खूप जास्त राग आला आणि तो म्हणाला, तू मला शहाणपणा शिकवू नकोस. तू फक्त तुझ्या पूजेमध्ये आणि भक्तीमध्ये लक्ष दे आणि तुझे हे उपदेश तुझ्याजवळच ठेव. मला जास्त शिकवण्याची गरज नाही. मित्रांनो, त्या भावाने त्याच्या बायकोला वाईट साईट शब्दांनी गप्प बसवले. बायकोला खूप जास्त वाईट वाटलं, परंतु ती काहीच करू शकत नव्हती. इकडे छोटा भाऊ गावात लोकांच्या शेतामध्ये जाऊन मोलमजुरी करत असे आणि जे पैसे त्याला मिळायचे त्यातूनच तो त्याचा उदरनिर्वाह करत होता. एके दिवशी छोट्या भावाने विचार केला की मी माझ्या भावाच्या शेतात काम करेल, माझ्या भावाचं काम सुद्धा होईल आणि त्याला काही त्रास सुद्धा होणार नाही. माझा भाऊ एकटाच शेतामध्ये काम करत असतो आणि मी दुसऱ्यांच्या शेतामध्ये काम करत असतो. यापेक्षा तर चांगलं हेच आहे की मी माझ्या भावाच्या शेतातच काम करेन, ज्यामुळे माझ्या भावाचं काम लवकर होईल आणि जे पैसे माझा भाऊ दुसऱ्यांना देतो ते मला देईल, ज्यामुळे माझ्या घरात सुद्धा खर्च व्यवस्थित चालू शकेल. हाच विचार करून छोटा भावाने त्याच्या बायकोजवळ जाऊन त्याच्या मनातील हे सर्व विचार तिला सांगितले. छोट्या भावाची पत्नी म्हणते, यापेक्षा चांगलं दुसरं काहीच असू शकत नाही. तुम्ही तुमच्या मोठ्या भावाच्या शेतात काम करा, ज्यामुळे मोठा भाऊ तुम्हाला पैसे देईल आणि तुमच्या भावाचं काम सुद्धा लवकर पूर्ण होईल. मित्रांनो, दुसऱ्या दिवशी छोटा भाऊ मोठ्या भावाजवळ पोहोचला. मोठ्या भावाची बायकोसुद्धा तिथे हजर होती. छोटा भाऊ मोठ्या भावासमोर हात जोडून म्हणू लागला, दादा, तुमची आज्ञा असेल तर मला तुम्हाला एक विनंती करायची आहे. तुम्ही शेतामध्ये एकटेच काम करत असता आणि मी दुसऱ्यांच्या शेतामध्ये काम करत असतो. जर मी तुमच्याकडे तुमच्या शेतामध्ये काम करायला लागलो तर तुम्ही जे पैसे दुसऱ्यांना देता त्यापेक्षा थोडे पैसे कमी पैसे मला द्या, कारण मला तर मजुरीच करायची आहे. ज्या प्रकारे गावातील लोकांच्या शेतामध्ये जाऊन मी मजुरी करत असतो आणि तेच काम, तीच मजुरी जर मी तुमच्या शेतामध्ये करत असेल तर तुमचं काम सुद्धा लवकर पूर्ण होईल आणि जे मजुरीचे पैसे तुम्ही दुसऱ्यांना देता ते पैसे थोडे कमी करून मला द्या. मोठ्या भावाने विचार केला, याच बोलणं तर बरोबरच आहे. माझ्या भावाने जर माझ्या शेतामध्ये काम केलं तर याला मजुरी मी इतरांपेक्षा थोडी कमी दिली तरी सुद्धा चालेल आणि माझं काम सुद्धा चांगल्या प्रकारे होईल. ही तर खूप चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की तो किती नीच आणि खालच्या पातळीचा माणूस होता. त्याने मनातल्या मनात विचार केला की जे पैसे मी दुसऱ्या मजुरांना देत असतो त्यांच्यापेक्षा माझ्या भावाला कमी पैसे दिले तरी सुद्धा चालतील आणि माझ्या शेतामध्ये माझा भाऊ चांगल्या प्रकारे काम करेल. आता रोजच्या रोज छोटा भाऊ मोठ्या भावाच्या शेतामध्ये काम करू लागला. छोटा भाऊ दुसऱ्यांच्या शेतामध्ये आठ नऊ तास काम करत असे आणि आता मोठ्या भावाच्या शेतामध्ये दहा ते बारा तास काम करू लागला होता. त्याच्या मनामध्ये कोणतीही कपटीपणाची भावना नव्हती. तो मनापासून त्याच्या भावाच्या शेतामध्ये काम करत असे. परंतु मोठा भाऊ इतका नीच प्रवृत्तीचा माणूस होता. तो इतर मजुरांना दोनशे रुपये द्यायचा तर त्याच्या भावाला फक्त दीडशे रुपये देत असे. परंतु छोटा भाऊ मोठा भाऊ जे पैसे देईल ते गुपचूप ठेवून द्यायचा. विचार करायचा, काही हरकत नाही, माझाच भाऊ आहे. दीडशे रुपये घेऊन तो त्याच्या घरी जात असे आणि त्याच पैशातून तो त्याचं घर खर्च चालवू लागला. परंतु मोठ्या भावाच्या बायकोने जेव्हा हा प्रकार पाहिला तेव्हा तिला खूप वाईट वाटलं. तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. तिला हे सर्व पाहावलं नाही. तिने हात जोडून तिच्या नवऱ्याला म्हटलं, तुम्ही हे खूप वाईट करत आहात. एक तर तुम्ही तुमच्या भावाचा हिस्सा दिला नाहीत, बेईमानीने त्याच्या हिस्स्याची जमीन तुम्ही स्वतःला घेतली आहे आणि दुसरी गोष्ट, तुमचा छोटा भाऊ तुम्हाला वडिलांप्रमाणे मानतोय, तुमच्या शेतामध्ये काम करण्यासाठी येतो, तुमची मदत करण्यासाठी येतो आणि तुम्ही त्याच्यासोबत अशा नीचपणे वागत आहात. त्याची मजुरी जेवढी होते त्यापेक्षा कमी मजुरी तुम्ही त्याला देता. तुम्ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला हे सर्व फेडावे लागणार आहे. देव सर्व काही पाहत आहे. तुम्ही आता पैशाच्या नशेमध्ये आहात, तुम्हाला दुसरं काहीच दिसत नाही. परंतु जेव्हा देवाची लाठी पडेल तेव्हा तुम्हाला सर्व काही स्पष्टपणे समजेल. त्यामुळेच तुम्ही आताच स्वतःला सुधरा. तुमच्या स्वतःच्या भावासोबत अशा प्रकारे वागू नका. त्याची जी काही मजुरी होते ती पूर्ण त्याला द्या. तुमचा छोटा भाऊ दुसऱ्याच्या शेतामध्ये आठ ते नऊ तास काम करतो आणि तुमच्या शेतामध्ये दहा ते बारा तास काम करतो.
जेणेकरून तुमचं काम लवकर पूर्ण व्हावे. परंतु तुम्ही तुमच्या भावासोबत खूप चुकीचे वागत आहात. तुम्हाला लाज वाटायला हवी. तुम्हाला तुमच्या भावाची थोडीसुद्धा दया येत नाही. तुम्ही दगडाच्या मनाचे भाऊ आहात. मला काही समजत नाही की तुमच्या आयुष्यात पुढे काय होईल. मित्रांनो, त्याच्या पत्नीने पुन्हा पुन्हा त्याला समजावले, परंतु त्या भावाने त्याच्या बायकोचं काहीच ऐकलं नाही. तो पुन्हा त्याच्या बायकोला ओरडत म्हणाला, अरे हे शिवभक्त, तू तुझा सल्ला तुझ्या जवळच ठेव. मला सांगू नकोस की मी कसं वागायला हवं. मी जसं करत आहे तसं मला करू दे. मी जे काही करत आहे ते योग्यच करत आहे. जास्त समजवण्याची मला गरज नाही, नाहीतर तुला सुद्धा घरातून हाकलून बाहेर काढेल. मित्रांनो, मोठ्या भावाची बायको खूपच संस्कारी स्त्री होती. तिने विचार केला, जर मी यांच्याजवळ जास्त हट्ट केला, यांना जास्त समजावण्याचा प्रयत्न केला तर माहीत नाही हा माणूस माझ्यासोबत कसा वागेल. हा मला घरातून बाहेर सुद्धा काढेल. जर याने मला घरातून बाहेर काढले तर मग मी कुठे जाऊ? मित्रांनो, नाईलाजाने मोठ्या भावाची बायको आता गुपचूप सर्व प्रकार पाहत होती. मित्रांनो, असे म्हणतात की देवाचा न्याय थोडा लेट असतो, परंतु थेट असतो. जो माणूस वाईट कर्म करत असतो त्याला देव वाईट कर्म करण्यासाठी आणखी संधी देत असतो आणि तो माणूस वाईट कर्म करत जातो, ज्यामुळे त्याचा पापाचा घडा लवकर भरू लागतो आणि शेवटी त्याचा तो घडा फुटून जातो. आणि तेच झालं, मोठ्या भावाचा मृत्यू झाला. जेव्हा मोठ्या भावाचा मृत्यू झाला तेव्हा छोटा भाऊ खूप रडला. दादा दादा म्हणत तो खूप रडत होता. छोटा भाऊ सारखं म्हणत होता, दादा तू मला एकट्याला सोडून निघून गेला आहेस. हे प्रभू, असं का झालं? छोट्या भावाने त्याच्या वहिनीला धीर दिला आणि म्हणाला, वहिनी, मी माझ्या भावाला जिवंत तर करू शकत नाही, परंतु मी तुमची पूर्ण सेवा नक्कीच करेन आणि तुम्हाला कोणतेही दुःख होणार नाही याची काळजी नक्की घेईन. त्यानंतर छोटा भाऊ त्याच्या भावाचे अंतिम संस्कार करतो आणि त्याच्या वहिनीची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेऊ लागतो. आता तर त्याच्यावर घराची आणि शेतीची सर्व जबाबदारी आली होती. तो खूप चांगल्या प्रकारे त्याच्या शेतीची आणि घराची काळजी घेत होता. त्याचबरोबर वाहिनीची सुद्धा खूप सेवा करत असे. परंतु भावाला जाऊन काहीच वर्ष झाली होती आणि छोट्या भावाची वहिनी सुद्धा हे जग सोडून निघून गेली. आता तर फक्त तो छोटा भाऊ आणि त्याची पत्नीच राहिले होते. मोठ्या भावाला मुलबाळ तर नव्हते, त्यामुळे जमिनीचे हिस्से झाले नाही. सर्व जमीन ही छोट्या भावाच्या हिस्स्याला आली. मोठा भाऊ आणि त्याची बायको हे जग सोडून निघून गेले होते. मित्रांनो, छोट्या भावाचा जो भाऊ होता त्याला आता बेलाची योनी मिळाली होती आणि छोट्या भावाची जी वहिनी होती तिला एका राजाच्या घरात राजकुमारीच्या स्वरूपात जन्म मिळाला होता.
मित्रांनो, हळूहळू वेळ पुढे सरकत होता. छोटा भाऊ बैल खरेदी करण्यासाठी दुसऱ्या गावात जातो आणि योगायोगाने त्याच घरात जातो जिथे त्याच्या मोठ्या भावाने बैलाच्या स्वरूपात जन्म घेतला होता. तो बैल खूपच धष्टपुष्ट होता. छोट्या भावाने त्या घरमालकाला जाऊन विचारलं, भाऊ, तुम्ही तुमचा बैल विकू इच्छित आहात का? याची किंमत काय आहे? तेव्हा तो घरमालक म्हणाला, दादा, तुमची जी काही इच्छा असेल ती किंमत तुम्ही द्या. मित्रांनो, तो शेतकरी तो बैल विकू इच्छित होता, कारण तो बैल दिसायला तर धष्टपुष्ट होता, परंतु तो काम व्यवस्थित करत नव्हता. तो एक आळशी बैल होता. छोटा भाऊ त्या बैलाची किंमत त्या घरमालकाला देतो आणि त्या बैलाला घेऊन त्याच्या घरी येतो. पुढच्या दिवशी छोटा भाऊ त्या बैलाला घेऊन शेतामध्ये काम करण्यासाठी जातो. छोट्या भावाला हे माहीत नव्हतं की हा त्याचाच भाऊ आहे. छोट्या भावाचा भाऊ खूप आळशी होता आणि जेव्हा तो बैल बनून जन्माला आला तेव्हा सुद्धा तो खूपच आळशी निघाला. जेव्हा छोट्या भावाने शेत नांगरण्यासाठी बैलाला नांगराला जुंपले तेव्हा दोन तीन फेऱ्या मारल्यानंतर तो बैल खाली बसला. भावाने त्याला मारायला सुरुवात केली. त्याला उभं करण्याचे खूप प्रयत्न केले, परंतु तो बैल खूप आळशी होता. तो जागेवरून उठलाच नाही. छोटा भाऊ त्या बैलाला मारून मारून थकून गेला, परंतु तो बैल उठतच नव्हता. मित्रांनो, अशाच प्रकारे तो बैल शेतावर दोन चार फेऱ्या मारल्यानंतर थकून जायचा व जमिनीवर बसायचा. मित्रांनो, असे म्हणतात की जी वाईट माणसं असतात त्यांना मागच्या जन्माचं काहीच आठवत नाही. त्या बैलाला सुद्धा माहीत नव्हतं की हे शेत आमचेच आहे आणि हा माझाच भाऊ आहे. आणि त्याच्या छोट्या भावाला सुद्धा हे माहीत नव्हतं की हा बैल माझाच भाऊ आहे. जेव्हा तो बैल चालत नसे तेव्हा छोटा भाऊ त्याला खूप बदडायचा. एके दिवशी बैल शेतामध्ये बसला होता आणि छोटा भाऊ त्याला मारून मारून उठवण्याचा प्रयत्न करत होता, परंतु तो बैल उठण्याचे नाव घेत नव्हता. दुसरीकडे छोट्या भावाची जी वहिनी होती, जी राजकुमारी बनून जन्माला आली होती, जेव्हा त्या राजकुमारीचे लग्न झालं तेव्हा ती राजकुमारी पालखीमध्ये बसून तिच्या सासरी चालली होती आणि ती पालखी त्याच शेताजवळून चालली होती जिथे छोटा भाऊ त्या बैलाला मारत होता. तो त्या बैलाला उभं करण्याचा प्रयत्न होता. तेव्हा राजकुमारीने पाहिलं की एक शेतकरी बैलाला मारून त्याला उभं करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु तो बैल उठत नाही. ती राजकुमारी पूर्वजन्मामध्ये शिवभक्त होती, त्यामुळे तिने बैलाला पाहिल्या पाहिल्या ओळखलं की हा बैल पूर्वजन्मातील तिचा नवरा आहे आणि भावाचा हिस्सा खाल्ल्यामुळे तो या जन्मामध्ये बैल झाला आहे. राजकुमारी तिचे शेत सुद्धा ओळखते आणि तिने हे सुद्धा ओळखले की पूर्वजन्मामध्ये हा शेतकरी माझा दीर होता. मित्रांनो, असं म्हणतात की जे देवाचे भक्त असतात, जे देवावर आस्था ठेवत असतात, ज्यांना देवावर विश्वास असतो, अशा लोकांना मेल्यानंतर सुद्धा पुढच्या जन्मामध्ये मागच्या जन्माच्या काही गोष्टी लक्षात राहत असतात.
ज्या प्रकारे त्या राजकुमारीला पूर्वजन्मातील काही गोष्टी लक्षात होत्या, तिने त्या शेताला, बैलाला आणि त्या शेतकऱ्याला पाहिलं तेव्हा तिने ओळखलं की ही सर्व माझीच माणसं आहेत. तिने जेव्हा पाहिलं की तिचा दीर तिच्या नवऱ्याला म्हणजेच बैलाच्या जन्मात आलेला नवऱ्याला मारत आहे, मारून मारून त्याला उभं करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु तो बैल शेतामध्ये बसून शेतकऱ्याचा मार तर खात आहे, परंतु उभं राहण्याचं नाव घेत नाही. तेव्हा थकून तो शेतकरी एका झाडाखाली जाऊन बसतो. तेव्हा ती राजकुमारी तिच्या सेवकांना सांगते की पालखी थोड्या वेळासाठी खाली ठेवा, मला एक अत्यंत महत्त्वाचं कार्य करायचं आहे. त्यानंतर ती राजकुमारी पालखीतून उतरून त्या बैलाजवळ गेली. सर्व सेवक विचार करत होते की राजकुमारी त्या बैलाजवळ कशासाठी गेली आहे. ते विचार करत होते की नक्कीच या बैलासोबत राजकुमारीच काहीतरी नातं असेल. तो बैल खूपच आळशीपणे त्या शेतामध्ये बसला होता. खूप मार खाल्ला, परंतु तो उठला नाही. शेतकरी तिथेच जवळच एका झाडाखाली बसला होता. राजकुमारीने जाऊन त्या बैलाच्या कानामध्ये हळूच म्हटलं, हे बघा, अजूनही तुम्ही बसलेले आहात. मागच्या जन्मामध्ये तुम्ही तुमच्या भावासोबत बेईमानी केली होती, ज्यामुळे तुम्ही या जन्मामध्ये बैलाच्या स्वरूपात जन्माला आला आहात. मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही जी काही तुमच्या भावासोबत बेईमानी करत आहात त्याची परतफेड तुम्हाला करावी लागेल. आणि तेच झालं जे तुम्ही आज बैल बनून पुन्हा जन्माला आलात. मागच्या जन्मी तुम्ही दिवसभर पडूनच असायचात आणि तुमचा भाऊ दिवसभर शेतामध्ये काम करत असे. आणि या जन्मात सुद्धा तुम्ही इतके आळशी आहात की तुम्ही व्यवस्थित तुमच्या भावाचं काम सुद्धा करत नाहीत. परंतु तुम्हाला तुमच्या कर्माची परतफेड ही करावीच लागणार आहे. आता सुधरा, अजूनही वेळ गेलेली नाही. भावाचं ऐवज या जन्मात फेडा. या जन्मातही नाही फेडलं तर माहीत नाही आणखी किती जन्म तुम्हाला घ्यावी लागतील. जर तुम्ही याच जन्मात तुमच्या भावासोबत जे काही वागलात त्याची परतफेड केलीत तर पुढच्या जन्मात तुम्हाला मनुष्य योनीमध्ये जन्म नक्की मिळेल. बघा, मी तुमची तीच मागच्या जन्मातील पत्नी आहे. आज तुम्ही तुमच्या कर्मामुळे बैल बनला आहात आणि मी माझ्या कर्मामुळे राणी बनले आहे. आणि जर तुम्हाला तुमचं पुढचं जीवन योग्य प्रकारे जगायचं असेल तर आता उठा आणि तुमच्या भावाचं काम करा. तुमचं पुढचं जन्म नक्कीच चांगलं असेल. मित्रांनो, जेव्हा ती राजकुमारी हे सर्व त्या बैलाच्या कानामध्ये बोलली तेव्हा तो बैल ताबडतोब उठला. जसा तो बैल उठला तेव्हा त्या शेतकऱ्याला खूपच आश्चर्य वाटलं. तो विचार करू लागला की मी या बैलाला उभं करून दमलो, परंतु हा उभा राहिलाच नाही. परंतु या राजकुमारीने या बैलाच्या कानामध्ये असं काय म्हटलं आहे की हा बैल एकदमच उभा राहिला. मित्रांनो, तो शेतकरी ताबडतोब त्या राजकुमारी जवळ येतो आणि राजकुमारीला म्हणतो, थांबा, तुम्ही कोण आहात आणि तुम्ही माझ्या बैलाच्या कानामध्ये काय म्हटलं जो तो एकदमच उभा राहिला?
आणि चालण्यासाठी, काम करण्यासाठी तयार आहे. मी याला उभं करण्याचे खूप प्रयत्न केले, परंतु हा उभं राहण्याचा नावच घेत नव्हता. परंतु तुम्ही या बैलाच्या कानामध्ये असं काय म्हटलं माहीत नाही. मला सुद्धा सांगा तुम्ही काय म्हटलं, कारण उद्या जर हा पुन्हा खाली बसला तर त्याच्या कानामध्ये मी तेच बोलेन जे तुम्ही आता बोलला आहेत. तेव्हा ती राजकुमारी म्हणते, दादा, आता तुमचा बैल कधीच बसणार नाही. आजपासून हा बैल तुमचे सर्व काम अगदी व्यवस्थित करेल. त्यानंतर ती राजकुमारी त्या शेतकऱ्याला सर्व हकीकत सांगते. ती म्हणते, हा बैल मागच्या जन्मामध्ये माझा नवरा आणि तुमचा भाऊ होता. मागच्या जन्मामध्ये तुम्ही माझे दीर होतात आणि मी तुमची वहिनी होते. या जन्मामध्ये मी एका राजाची मुलगी झाली आहे. हे माझे आणि माझ्या नवऱ्याच्या कर्माचे फळ आहेत. तुझा भाऊ बैल यामुळे बनला आहे, कारण त्याने त्याच्या पूर्वजन्मामध्ये तुझ्यासोबत बेईमानी केली होती आणि तुला बैलासारखं त्याच्या शेतामध्ये काम करायला लावलं होतं. मेल्यानंतर देवाने याला बैलाच्या जन्मात पुन्हा पृथ्वीवर पाठवले आहे, जेणेकरून याने पूर्वजन्मामध्ये तुझ्यासोबत जे अन्याय केले होते त्याची सर्व परतफेड हा करू शकेल. देवाजवळ सर्व गोष्टींचा हिशेब अगदी स्पष्टपणे होत असतो. लोक असे म्हणतात की देव आम्हाला पाहत नाही, जे काही मर्जी असेल त्याप्रमाणे वागा. परंतु लक्षात ठेवा मित्रांनो, तुमच्या प्रत्येक गोष्टीवर देवाची नजर असते. असं म्हणतात की मनुष्याने हे तीन काम चुकूनही करू नये. नंबर एक, भावासोबत बेईमानी आणि भावाचा हिस्सा चुकूनही खाऊ नये. नंबर दोन, बहीण मुलगी आणि सुनबाईला कधीच वाईट नजरेने पाहू नये. नंबर तीन, विधवा बहीण आणि शरणामध्ये आलेल्या मित्राला, त्याचबरोबर बालकाला आणि वृद्धाला कधीच घरातून बाहेर काढू नये. जो मनुष्य हे तीन काम करत असतो अशा मनुष्याला घोर नरकाची यातना भोगावी लागते. आणि अशाच प्रकारे त्याला डुक्कर, कुत्रा, बैल अशा प्रकारच्या योनीमध्ये जन्माला येऊन त्याच्या कर्मांचे फळ भोगावे लागतात. इतकं म्हटल्यानंतर ती राजकुमारी तिच्या पालखीमध्ये बसून सासरी निघून जाते. मित्रांनो, जेव्हा त्या शेतकऱ्याला समजलं की हा बैल त्याच्या पूर्वजन्मात माझा भाऊ आहे, तेव्हा तो त्या बैलाजवळ जातो आणि म्हणतो, दादा, मला माफ कर. आजपासून मी तुला कधीच मारणार नाही. तुला जर काम करायचं असेल तर कर, नाहीतर नको करू. जेवढी इच्छा असेल तेवढेच काम कर, परंतु आजपासून मी तुला कधीच मारणार नाही. मी नकळतपणे खूप मोठी चूक केली आहे, जे काठीने तुला फटके मारलेत. मला माफ कर. मित्रांनो, त्यानंतर तो बैल उठून खूप चांगल्या प्रकारे काम करू लागतो आणि पूर्ण दिवस पूर्ण मेहनतीने तो काम करत असतो. आणि त्या दिवसानंतर त्या बैलाने कधीही कामाचा कंटाळा केला नाही. मित्रांनो, तो भाऊ पूर्ण आयुष्य बैल बनून त्याच्या छोट्या भावाचा ऐवज फेडत असतो.
व त्यानंतर पुढच्या जन्मात त्याला पुन्हा मनुष्य योनी प्राप्त होते. तर मित्रांनो, ही होती दोन भावांची कथा. ही कथा तुम्हाला शिकवून जाते, जर एखादा भाऊ त्याच्या भावासोबत बेईमानी करत असेल, त्याचा हिस्सा हडपून घेत असेल, तर त्याला त्याचा ऐवज फेडावा लागतोच. ज्या प्रकारे मोठ्या भावाने त्याच्या छोट्या भावासोबत बेईमानी केली होती आणि त्याचा सर्व ऐवज त्याला बैल बनून फेडावा लागला, अशाच प्रकारे बेईमानी करणाऱ्याला त्याच्या कर्मांची शिक्षाही भोगावी लागतेच. हाच देवाचा न्याय आहे. पाप करणाऱ्याला जेव्हा देव काही दिवस दंड देत नाही तेव्हा लोक असे विचार करतात की या जगात देवाचं अस्तित्वच नाही. परंतु जेव्हा त्याला कित्येक जन्म त्या एक जन्मामध्ये केलेल्या पापांचे परिणाम भोगावे लागतात तेव्हा त्याला चांगल्या प्रकारे कळतं की देवाचं अस्तित्व आहे आणि प्रत्येक कर्माचे फळ देव योग्य प्रकारे देत असतो. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्रीराम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.